नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघातील आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये लोकसभेला हवा कोणाची?
आमच्याकडं आदिवासी भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांचीच हवा आहे आणि दिलीपराव वळसे पाटील सांगतील त्या पद्धतीनेच आमचा आदिवासी भाग नेहमीप्रमाणे मतदान करतोय.
पण आदिवासी भागामध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, पोखरी परिसरामध्ये लोकांची प्रचंड नाराजी आहे, आक्रोश आहे.
पोखरी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना ही खूप दिवसापासून चालू आहे. त्याच्यानंतर थोड्या आधीमध्ये म- पावसामुळे ज्यावेळेस दरड खचते त्यावेळेस प्रॉब्लेम होत असतो, परंतु उन्हाळ्यामध्ये आत्ता नव्याने सर्वे झालाय की भीमाशंकरपर्यंत पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी पाणी हे न्यायचं आहे. यासाठी आढळराव पाटलांनी मदत केलेली आहे, वळसे पाटलांनी देखील मदत केलेली आहे. या ठिकाणी जनतेला हे माहीत आहे की काम कोण करते. आणि एक वेळ तर अशी होती की पोखरे प्रा- प्रादेशिकचं सगळं बिल, लाईट बिल त्यावेळेस शिवाजी आढळराव पाटलांनी स्वखर्चाने भरलेलं आणि ती चालू केली होती.
आदिवासी भागामध्ये कोल्हेंना चांगला प्रतिसाद मिळतोय.
असं काहीच नाहीये. कोल्हे साहेब स्वतः आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन जवळजवळ आत्ताच परवाच्या दिवशी दौरा झाला, पंधरा वीस गाड्या त्यांच्या सोबत, त्याच्यात सगळे कार्यकर्ते तुतारीवाले, आणि ज्या गावात जाईल तिथं रस्त्यावरती उतरून एक दोन लोकांना भेटतात, कुठंतरी आपलं बसतात आणि तीच गर्दी, तेच गाड्यांमधून उतरलेले कार्यकर्ते, त्यांचेच कार्यकर्ते, त्यांच्या समोरच भाषण चालू. आणि काय होतं, एक अभिनेता आल्यानंतर त्याला बघायला थोडीफार गर्दी होती. गर्दी होती म्हणजे अशी प्रत्येक गावामध्ये आता मुळातच आमच्याकडे गावं लहान लहान आहेत आणि मग एक दहा बारा लोक त्या ठिकाणी जमतात. परंतु अं, म्हणावं असं कोल्हे साहेबांचं आमच्या भागात काम नाही. पाच वर्षामध्ये ते एकदाही आले नाही. त्यांनी दोन हजार एकोणीसला आमच्या आदिवासी भागात सांगितलं होतं प्रचार करताना की या ठिकाणी मी वन औषधी प्रोजेक्ट आणेल, या ठिकाणी भीमाशंकरला पर्यटन स्थळावरती तुम्हाला रोजगारासाठी संधी उपलब्ध करीन असा प्रोजेक्ट आणेल. त्याच्यानंतर बऱ्याचशा त्यांनी वल्गना केल्या होत्या. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकवीस पासून शिवनेरीवर भगवा झेंडा लावायचा असं ते जनतेला सांगत आहेत. जर शिवनेरीवर भगवा झेंडा लावायला यांना चार वर्ष लागतायत आणि अजून लागलेलं नाहीये, मग शिरूर मतदारसंघात असा कोणता झेंडा हे राहणार आहेत? जर पाच वर्ष तुम्ही पाच वर्षामध्ये कोल्हे साहेबांनी जवळजवळ त्यांचे चार चित्रपटांची मालिका आली, सगळी फ्लॉप झाली. त्याच्यानंतर सिरियल आल्या, त्या देखील फ्लॉप झाल्या. नाटक करतायत ते. जर तुम्हाला चित्रपट करायला वेळ आहे, नाटकं करायला वेळ आहे, सिरियल करायला वेळ आहे, मग लोकांच्या सुखदुःखात जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेऊन ते संसदेत मांडायला अडचण काय? कोल्हे साहेब संसदेमध्ये सारखे सांगत असतात काही इंद्रायणी मेडिसिटी बाबत, त्याच्यानंतर पुणे नाशिक हायवे बाबत, परंतु ही कामं सगळी पाच वर्षामध्ये आधीच शिवाजी आढळराव पाटलांनी याची प्रोसेस केलीच होती आणि हे लोकांना माहिती आहे की हे कोण करतंय. आणि कसं असतं, एखादं काम त्यावेळेस मध्ये खासदार आढळराव पाटील विरोधात होते, त्यांनी ते सगळे प्रोजेक्ट मानले. त्याच्यानंतर आता आमच्या माहितीनुसार आदिवासी भागातल्या ज्यावेळेस आदिवासी कार्यकर्ते आढळराव पाटलांकडे जायचे त्यावेळेस त्या ठिकाणी एक सावंत नावाचे पी असायचे आणि तेच पी कोल्हेंनी चोरले आणि त्यांच्याकडून सगळं घेऊन आज कोल्हे साहेब सांगतायत का मी हे करतोय ते करतोय. हे सगळं खोटं आहे. आदिवासी भागामध्ये त्यांचं चारण्याचं काम नाही. आमच्याकडे परिस्थिती अशी आहे या पाच वर्षामध्ये की ज्यावेळेस वळसे पाटील यांच्या सोबत कोल्हे साहेब साधारण वर्षभरापूर्वी एक दौरा त्यांनी केला का बाबा मला लोक विचारतायत, वळसे पाटील म्हणले की चला तुम्ही एक दिवस, तर त्या ठिकाणी त्यांनी दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये आदिवासी कार्यकर्त्यांनी त्यांना प्रश्न विचारले म्हणून यांच्या मावस भावाने घोडेगाव पोलीस स्टेशनला फोन केला आणि त्या आदिवासी कार्यकर्त्यांना अटक करायला लावली. म्हणजे प्रश्न विचारणाऱ्याला तुम्ही अटक करायला लावताय, मग तुमची ही हुकुमशाही नाहीये का? तुम्ही सांगताय देश हुकुमशाहीकडे चाललाय, मग कोल्हे साहेब तुम्हाला प्रश्न विचारले म्हणून तुम्ही त्या कार्यकर्त्यांना अटक करायला, आणि हे पब्लिक डोमेन मध्ये बातम्या आलेल्या आहेत, त्या कार्यकर्त्यांना त्यांनी उचलायला लावलं, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लावले. तर आदिवासी समाज कधीही कोल्हे साहेबांच्या पाठीमागे निष्क्रिय खासदार, कारण गायब खासदार आणि कामगिरी गबगार अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे कधीही आदिवासी समाज जाणार नाही.
शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा मिळतो.
शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळतोय मला एक साधारण कळतंय. आता कोल्हे साहेब कांदा कांदा म्हणतायत, माझ्या माहितीनुसार माझ्या आदिवासी भागामध्ये कांदा पिकत नाही. माझ्या माहितीनुसार मला एक सांगा, आंबेगाव तालुक्यामध्ये समजा दहा हजार शेतकरी कांदा लागवड करत असतील, परंतु खाणारे दोन लाख आहेत ना. दोन लाख लोकांना कांदा परवडतोय आजच्या दिवशी घ्यायला. माझ्या आदिवासी भागामध्ये जर कांद्याचे भाव वाढले तर माझ्या आदिवासी भागातले पन्नास साठ हजार सत्तर हजार लोक कांदा खाणारच नाही, कारण उत्पन्न कमी आहे. मग मला जर सरकारचं धोरण पटतंय ना, प्रत्येक भागाच्या व्यवस्थेनुसार सरकारचं धोरण असतं. आणि आढळरावांनी देखील चार पाच वेळा आंदोलनं केलेली आहेत कांद्यावरती, हिरड्यावरती आंदोलनं केलेली आहेत, हिरड्याची नुकसान भरपाई त्यांनी मिळवून दिलेली आहे, वळसे पाटलांनी काम केलेलं आहे या ठिकाणी. तेव्हा कोल्हेंचं आमच्याकडे म्हणजे बाबा असं आहे की काम दाखवा आणि हजार रुपये मिळवा.
काय आढळराव किती मताधिक्य घेऊन विजय होतील
आमच्या आदिवासी भागाचा पश्चिम पट्ट्याचा विचार करता आढळराव पाटील कमीत कमी वीस ते पंचवीस हजार मताच्या लीडने पुढे राहतील अशी नाही नाही फक्त शिनवली बोरघर मतदारसंघामध्ये, एका जिल्हा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आजपर्यंतचा सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड हे तुम्ही पाहिलंच की आमच्या भागामध्ये, कारण कामं तेवढी आहेत, वळसे पाटलांची कामं आहेत आणि लोक विकासाला साथ देत आहेत, रोजगाराची संधी.
आंबेगावमध्ये?
आज आढळराव पाटील असतील किंवा दिलीपराव वळसे पाटील असतील, जवळपास आढळरावांची शिक्षण संस्था असेल किंवा भैरवनाथ पत संस्था असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल किंवा खरेदी विक्री संघ, बाजार समिती, या ठिकाणी आमच्या आदिवासी भागातील तरुणांना रोजगार देण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि रोजगार देत आहेत याचा अर्थ तुम्ही मला सांगा की आदिवासी भागाला आता काही कुठला प्रोजेक्ट नाहीये की तिथं रोजगाराची संधी उपलब्ध होईल हिरडा सोडून. मग या व्यक्ती जर आम्हाला रोजगार उपलब्ध करून देत आहे, आमचं चरित्र चालवत आहे, तर आम्ही का म्हणून कोल्हेंच्या पाठीमागं जावं? कोल्हेंनी असं कुठलं काम केलंय आदिवासी भागासाठी का आम्ही त्यांच्या सोबत गेलं पाहिजे? केवळ थापा मारून आणि गप्पा मारून लोकांना स्वामी निष्ठा, तुम्हाला माहीत असेल साहेब, पब्लिक डोमेन मध्ये आहे, ज्यावेळेस मनसेतून ते शिवसेनेत आले त्यावेळेस त्यांची मुलाखत आहे की वाघाच्या चालीने मला राजकीय प्रवास पुढे करावा असं वाटलं असेल तर ते फक्त शिवसेनेमध्येच मी पुढे जाऊ शकतो, अशा प्रकारची त्यांची मुलाखत आहे. आणि ही वाघाची चाल परत पुढच्या पाच वर्षामध्ये राष्ट्रवादीत गेली, राष्ट्रवादीतून परत अजित पवारांसोबत मुनगंटीवार साहेबांच्या पाया पडताना सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं, वा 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 एकदम भारी. आणि त्याच्यानंतर दीड दिवसातच यांना असं दिसलं की अरे बापरे, आता भुजबळ साहेब इकडे आहेत आणि इकडं कोणीच नाही, इकडं मी एकटाच किंग मेकर आहे. आणि स्वतःचा फायदा बघून परत यांनी काल म्हणले बेडूक उडी मारताय. अहो तुम्ही पाच वेळा तुम्हाला दत्तक घेतल्यासारख्या तुम्ही बेडूक उड्या मारताय आणि तुम्ही स्वामीनिष्ठा शिकवायचे किंवा काय, हे तुमच्यातून शोभतच नाहीये. हा संभाजी राजांचा अपमान आहे. तुम्ही पाच वेळा पाच वर्षात पक्ष बदलताय. दुसरी गोष्ट, दत्तक योजनेची गावं असतात. आढळराव पाटील साहेबांनी करंदी गाव घेतलं, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, हे दत्तक योजनेतील जी गावं घेतली त्याच्याकडे लक्ष दिलं. आढळराव पाटील महिन्याला दोन महिने त्या ठिकाणी जात होते. यांनी आमच्या आदिवासी जुन्नर भागातील कोपरे मांडवे गाव दत्तक घेतले. त्या ठिकाणी हे आज लोक सांगतायत, आमचेच तिथं नातेवाईक आहेत, बंधू आहेत, अहो म्हणले हे पाच वर्षातून एकदा पण आले नाही. जर दत्तक योजनेत घेतलेल्या गावाची परिस्थिती एवढी वाईट आहे तर यांनी बाकी शिरूरमध्ये काय कामं केली आहेत, हाच या ठिकाणी प्रश्न आहे. हे सगळं आमच्या समाजाला भुलवण्यासाठी यांनी फक्त बारामतीमध्ये जायचं आणि तिकडे गेल्यावरती धनगर आरक्षणाला सुप्रियाताईंकडे जाऊन पाठिंबा द्यायचा आणि इकडे आल्यावर आमच्या आदिवासी दलित समाजाच्या साठी नाही नाही मी तुमचाच आहे, ही सगळी फसवणूक आहे. आणि मला वाटतं कोल्हे साहेबांनी याचा विचार करावा आणि यशस्वी माघार घ्यावी. जर ते भीतीने घाबरले असतील का बुवा आता काय होणार आहे, तर आमची विनंती आहे की उगाच टेन्शन मध्ये येऊन काही वेगळं स्टेटमेंट करू नये त्यांनी. आणि टेन्शन मध्ये असेल तर यशस्वी माघार घेतलेली चांगली, आपलं स्वागतच आहे. कोल्हे साहेब नेहमी बोटचेपी भूमिका घेतात, जिकडं घोगऱ्या तिकडं उदो होते ना. मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, ना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, ना आदिवासी समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, ना धनगर आरक्षण.
कुठल्याही याच्यावरती ते बोलत नाहीयेत. त्यांना फक्त चित्रपट, मालिका, नाटक हे करून आपला स्वतःचा व्यवसाय वाढवायचा आहे. आणि आता त्यांना फक्त येव खासदारकी त्यांच्यासाठी फक्त एक पेन्शन योजना, काम करायचं नाही, स्वतःच्या चित्रपटांना लाल किल्ल्यामध्ये परमिशन मिळाली पाहिजे म्हणून त्यांना का का फक्त खासदारकी पाहिजे, बाकी दुसरं काही नाही, जनतेची कामं नको आहे, एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो. कोल्हे साहेब समाजात आले की सांगतात मी मोदी विरोधी आहे, मी भाजप विरोधी आहे. आता आपण पाहिलं असेल की दोन वर्षापूर्वी मोदी साहेबांना भेटले, अमित शहांना भेटले, भाजपची यांची किती जवळीक होती की मला आता भाजपशिवाय पर्यायच नाही, माझा व्यवसाय बुडतोय आणि मला भाजपच तारू शकणार आहे. मग नक्की बिनसलं कुठं? कोल्हे साहेबांना माझी विनंती आहे की कोल्हे साहेब, की तुम्ही समाजामध्ये जे सांगता की आमचा देश हुकुमशाहीकडे चाललाय आणि आपण भाजपला विरोध केलेला पाहिजे, घटना बदलली पाहिजे, एस सी एस टीचं आरक्षण धोक्यात आहे, मुळात घटनेच्या गाभ्यामध्ये एस टी एस सीचं आरक्षण आहे, हे कुणीही आलं तर बदलणार नाहीये. तुम्ही जनतेला सांगताय की आपल्याला भाजपच्या विरोधात उभं राहील, पण मुळात तुम्हीच त्यांच्याकडे जायला लागले होते, हे सगळं जनतेला माहीत आहे. आणि माझ्या माहितीनुसार जर आम्ही झाकली मूठ सव्वा लाखाची उघडली तर हे सगळं पब्लिकमध्ये येईल. त्याच्यामुळं असं काही नाहीये का जनता उल्लू नाहीये की जनतेला तुम्ही काही सांगाल तुमच्या नाटकी बोलण्याने आणि मग जनता फसेल. त्याच्यामुळं आदिवासी भाग किंवा जुन्नर खेडा,
सव्वा लाखाची म्हणजे मला कळलं नाही नेमकं काय.
अहो आमच्याकडे असं खूप सारे आहे का यांनी खूप घोषणा केल्या होत्या आणि ह्या सगळ्या घोषणा यांच्या हवेतच आहेत. आणि साहेब तुम्ही घाई करू नका, इलेक्शनला अजून खूप वेळ आहे, आम्ही हळूहळू मूठ उघडू आणि आमच्या मुठीतून भरपूर काही बाहेर येणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.